राजाधिराज सद्गुरु महाराज की जय. नमस्कार. आजपासून आपण आम्ही वैकुंठीचे वासी भाग पहिला, विविध संप्रदायातील शंभर संतांची संक्षिप्त चरित्र, लेखक-श्री.दीपक चंद्रशेखर केळकर. या चरित्र ग्रंथाचं क्रमशः वाचन ऐकणार आहात. आज ऐकूया या चरित्र ग्रंथातील प्रस्तावना हा लेख. आचारः परमो धर्मः आचारः परमं धनम आचारः परमा विद्या आचारः परमा गती. आचार हाच श्रेष्ठ धर्म आहे. आचार हेच उत्तम धन आहे. आचार हीच श्रेष्ठ विद्या आहे आणि आचार हीच श्रेष्ठ गती आहे. म्हणून आमचे निंबर्गीचे महाराज म्हणतात की आचरणाचं बळ हे देवापेक्षा श्रेष्ठ आहे. म्हणून माणसाच्या आचारावरून त्याची समाजात ओळख होत असते. त्यामुळं समर्थ दासबोधात म्हणतात, आधी राखावा आचार मग पहावा विचार, आचारे विचारे पैल पार पाविजेतो. आचारानंतरचा येणारा विचार हा त्या साधकाला आचारी का विचारी करत नाही, तो आचार विचारानं पैल तीरास जातो. आपलं आचरण म्हणजे चरित्र हीच माणसाची मोठी पुंजी आहे. कारण आचरण हेच मनुष्याला पूजनीय बनवतं. मनुष्याजवळ असणारं धन, सत्ता आणि शारीरिक बळ समजा गेलं तर काही बिघडत नाही, पण समाजाप्रती असणारं आचरण जर नाहीसं झालं तर त्याच्यापाशी काहीही शिल्लक राहत नाही. चरित्र या शब्दाचा अर्थच वर्तन किंवा चरित असा आहे. चरित म्हणजे आचरण. चरित या शब्दापासूनच चरित्र हा शब्द निर्माण झाला आहे. या अर्थानं संतांचं वर्तन अथवा संतांनी आचरलेलं आचरण हेच त्यांचं चरित्र असतं. म्हणून त्यांचं चरित्र वाचायचं आणि आचरणात आणण्याचा प्रयत्न करायचा. संत महात्मे होऊन गेले, चरित्र त्यांचे पहा जरा, आपण त्यांच्या समान व्हावे हाची सापडे बोध खरा.
ही संतोक्ती अत्यंत सार्थ आहे. म्हणून संतांच्या चरित्रांना अत्यंत महत्त्व आहे. चरित्र ही दोन प्रकारांनी लिहिली जातात, गद्य आणि पद्य. पद्यचरित्र ही पारायणासाठी अत्यंत उपयोगी पडतात. म्हणून अनेक संतांची पद्यचरित्र सामान्यपणे खूप वाचली जातात. एखादी मनोकामना पूर्ण करण्याचं सामर्थ्य हे या संतांच्या चरित्र पारायणात असतं. संतांचं चरित्र हे त्यांच्या कर्मावरून निर्माण होत असतं. त्यांचं असणारं सत्कर्म, सदाचरण, स्वभाव आणि भावनात्मक प्रतिक्रिया यावर ते अवलंबून असतं. संत चरित्र हे आपल्याला मी कोण आहे हे सुचवतं. त्यामुळं जेव्हा आपण इतर लोकांचं मूल्यांकन करतो तेव्हा ते संत चरित्राच्या आधारे करतो. उदाहरणार्थ, एखादी व्यक्ती कायम सत्य मार्गानं जात असेल तर आपण चांगल्या माणसांच्या वर्गामध्ये त्याचं वर्गीकरण करतो. त्या उलट एखादी व्यक्ती जर कायम असत्य मार्गानं जात असेल तर आपण चांगल्या नसणाऱ्या माणसांच्या वर्गामध्ये त्याचं वर्गीकरण करतो. या सर्व दृष्टीनं मागील वर्षी आपण संतचरित्र लिहावी असा विचार मनात आला. अनायासे कीर्तन शताब्दी वर्ष सुरू आहे. आपल्या घरी अखंड कीर्तन सुरू होऊन शंभर वर्ष पूर्ण होत आहेत. हा पर्वकाळ साधून शंभर संतांची चरित्र लिहावीत असा विचार जोर धरू लागला. सत्यसंकल्पाचा दाता नारायण या उक्तीप्रमाणे परमपूज्य श्री दासराम महाराज यांच्या समाधीसमोर उभा राहिलो आणि हा संकल्प त्यांच्यासमोर प्रकट केला. आशीर्वादानं चरित्र लिखाण सुरू करायचं ठरवलं. आता कोणत्या शंभर संतांची चरित्र लिहायची हा प्रश्न माझ्यासमोर निर्माण झाला. कारण या जगात हजारो संत आहेत, त्यातील शंभर संत कसे आणि कोणते निवडावेत हाही प्रश्न होताच. तेव्हा मी परमपूज्य श्री अण्णांच्या डायरीचा आधार घेतला. वर्षभरात त्यांच्या डायरीत ज्या संतांची नोंद आहे त्यांना अग्रक्रम द्यावा आणि त्यातून काही राहत असतील तर आपल्याला भावणाऱ्या संतांची चरित्र लिहावीत हे निश्चित केलं आणि चरित्रलेखनास सुरुवात केली. विस्तार भयास्तव आपण ही चरित्र संक्षिप्त पद्धतीनं लिहावीत, जेणेकरून ती कीर्तनात थोडक्या वेळेत वाचता यावीत असा हेतू डोळ्यासमोर ठेवला. आता केवळ तीन चार पानांची मर्यादा असल्यामुळं जन्म, बालपण, शिक्षण, सद्गुरूंचा अनुग्रह, काही प्रापंचिक माहिती, आध्यात्मिक कार्यलेखन आणि शेवटी त्यांनी देह कसा ठेवला या पद्धतीनं चरित्राची आखणी ठरवली. त्यातही प्रामुख्यानं संतांनी देह कसा ठेवला या विवेचनावरच अधिक भर दिला आहे.
कारण शूर ओळखावा रणी, साधू ओळखावा मरणी या उक्तीप्रमाणे मरणप्रसंगीच संतांची खरी ओळख होत असते. या साऱ्या दृष्टीनं प्रस्तुत ग्रंथास आम्ही वैकुंठीचे वासी असं नाव दिलंय. संत महात्मे हे खरं तर वैकुंठातीलच रहिवासी असतात, पण आपल्या कल्याणाकरता या भूतलावर अवतीर्ण होत असतात. अवतार कार्य संपल्यानंतर ते परत वैकुंठातच जात असतात. या शंभर संत चरित्रांमध्ये अनेक संप्रदायातील संतचरित्र समाविष्ट केलेली आहेत. श्री मामांचं श्रीराम निकेतन हे अद्वैतपीठ असल्यानं त्यास अनुसरूनच ही चरित्र लिहिली आहेत. हे लेखन करीत असताना मला फार वेगळे अनुभव आले आणि बऱ्याच वेळा मी एका वेगळ्या विश्वामध्ये गेलो असं वाटून गेलं. या संत महात्म्यांच्या समाधीस्थानी जाऊन आपण त्यांच्या समाधीवर आपलं मस्तक ठेवावं असं मला पदोपदी वाटून गेलं. काही चरित्र ही थोडी अल्प स्वरूपात तर काही थोडी मोठी झाली आहेत, पण त्या त्यावेळी ती माझ्याकडून सहज लिहून गेली आहे. त्यात कोणताही विशिष्ट हेतू नाही. आणखी एक गोष्ट नमूद करतो की श्री स्वामी समर्थ, श्री गजानन महाराज, श्री साईबाबा अशा काही महान संतांच्या चरित्रांचा यात समावेश नाही, कारण ही चरित्र बहुतेक लोकांना परिचयाची आहेत. पण ज्या संतांची लोकांना फारशी ओळख नाही अशी संतचरित्र लिहिण्यावर मी भर दिलाय. अशी शंभर चरित्र माझ्याकडून लिहून पूर्ण झाली या गोष्टीवर माझा विश्वासच बसत नाही. परमपूज्य श्री दादा आणि परमपूज्य श्री अण्णा यांच्या कृपेनंच ही पूर्ण झाली आहेत हे निश्चित आहे आणि सत्य आहे. या चरित्रकामी परमपूज्य श्री अण्णांचे कृपांकित श्री रमेश काका लाळे आणि श्री प्रसन्न गोखले यांची मला अतीव मदत झाली. चरित्र उपलब्ध करून देण्यापासून त्यांनी मला मदत केली आहे, तसंच मुद्रित तपासण्याचं महत्त्वाचं कामही त्यांनी केलं आहे. श्री दादांचे अंतरंग शिष्य श्रीयुत नारायणराव देशपांडे यांनी या ग्रंथास त्यांचं मनोगत लिहून दिलं, त्यामुळं या सर्वांचा मी आभारी आहे. ही चरित्र दोन खंडात विभागून प्रकाशित केली आहेत. पहिला खंड चैत्र महिन्यापासून भाद्रपद महिन्यापर्यंत आहे. यामध्ये सत्तावन्न चरित्र समाविष्ट आहेत आणि दुसऱ्या खंडामध्ये अश्विन ते फाल्गुन या महिन्यातील एकूण त्रेचाळीस चरित्र समाविष्ट आहेत.
पुढे परिशिष्ट या शीर्षकाखाली प्रत्येक खंडात बारा अशा एकूण चोवीस एकादशी व्रतांची थोडक्यात माहिती त्या संदर्भातील कथेसह दिली आहे. तसंच काही दिनविशेषांची माहितीही उद्धृत केली आहे. यात प्रामुख्यानं अक्षतृतीया, श्री ज्ञानेश्वरी जयंती, श्री भगवद्गीता जयंती, शनैश्वर जयंती, श्री गुरुलिंग गीता जयंती इत्यादी दिनविशेषांचा समावेश आहे. अशी ही झालेली शंभर चरित्र परमपूज्य सद्गुरू श्री तात्यासाहेब महाराज कोटणीस, परमपूज्य सद्गुरू श्री नारायण महाराज येरगट्टीकर, परमपूज्य सद्गुरू श्री मामा महाराज केळकर, परमपूज्य सद्गुरू श्री दासराम महाराज केळकर आणि माझे पितृदेव परमपूज्य सद्गुरू श्री अण्णा महाराज केळकर यांच्या पवित्र चरणी अर्पण करतो. आचार, विचार, उच्चार हेच संतांचं खरं चरित्र आहे. भरोनी सद्भावाची अंजुळी, मी या ओविया फुले मोकळी, अर्पिली आंघ्री युगुली विश्वरूपाच्या. श्री अण्णांचा कृपाभिलाषी दीपक चंद्रशेखर केळकर. आम्ही वैकुंठीचे वासी भाग एक. श्रीयुत दीपक चंद्रशेखर केळकर यांनी लिहिलेल्या विविध संप्रदायातील शंभर संतांची संक्षिप्त चरित्र या ग्रंथातील प्रस्तावना या लेखाचं वाचन आपण ऐकलं. उद्याच्या भागात श्री दादांचे अंतरंग शिष्य नारायणराव देशपांडे यांनी लिहिलेल्या मनोगताचं वाचन आपण ऐकूया. राजाधिराज सद्गुरू महाराज की जय.